नमस्कार, मी रुचिता. ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या 5 शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, काकडी, गाजर, सोयाबीन आणि टोमॅटो बाजाराची माहिती घेणार आहोत. राज्यातील बाजारात आल्याच्या दरात मागील आठवडाभरात सुधारणा दिसून आली. आल्याची बाजारातील आवक मर्यादित आहे, मात्र आल्याला उठावे. दिवाळीची मागणी चांगली असल्याने आल्याच्या दरात सुधारणा दिसतीये. सध्या आले सरासरी 4000 ते 4500 रुपयांनी विकली जात आहेत. आले पिकाला काही भागात पावसाचाही दणका बसला, त्यामुळे नुकसानही झालंय. पुढील काही आठवड्या बाजारातील आवक मर्यादितच राहण्याची शक्यता आहे, तर उठाव मात्र चांगला राहण्याचा अंदाज आहे. त्यामुळे आल्याचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज आले बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारात काकडीचा दर सध्या टिकून आहे. काकडीची बाजारातील आवक अनेक भागात कमी आहे. सप्टेंबर महिन्यात झालेल्या पावसाने पिकाचं मोठं नुकसान झालं, परिणामी बाजारातील आवक कमी दिसते. तर दुसरीकडे मागील आठवडाभरात उन्हाचा चटकाही जाणवत असल्याने मागणी येते. त्यामुळे काकडी प्रति क्विंटल सरासरी 1500 ते 2000 रुपयांनी विकली जाते. काकडीची बाजारातील आवक पुढील काही आठवड्यांमध्ये सुधारण्याची शक्यता आहे असं व्यापारी सांगतायत. गाजराला सध्या उठाव चांगला आहे. गाजराची बाजारातील आवकही कमीच आहे, तर दुसरीकडे गाजराला उठाव चांगला आहे. गाजराचे दरही सध्या टिकून आहेत. गाजराला बाजारात सरासरी 3000 ते 3500 रुपये दर मिळतोय. गाजराला पुढील काही आठवडे मागणी चांगली राहण्याची शक्यता आहे. सणासुदीत उठाव आणखी वाढू शकतो, मात्र दुसरीकडे आवक मर्यादितच राहू शकते. गाजर पिकाचंही नुकसान मोठं असल्याचं शेतकरी सांगतायत, त्यामुळे गाजराचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. देशातील बाजारात सोयाबीनचे दर दबावातच आहेत. सोयाबीनला सरासरी प्रति क्विंटल 4100 ते 4200 रुपये दर मिळतोय. बाजारात सध्या नव्या सोयाबीनची आवक सुरू होतीये. आवकेचा दबाव आणखी वाढला नाहीये, मात्र पुढील 1-2 आठवड्यांमध्ये आवकेचा दबाव वाढू शकतो. तसंच पावसामुळे अनेक भागात सोयाबीनची गुणवत्ताही कमी झाली आहे. सध्या बाजारात येणाऱ्या मालामध्ये ओलावाही अधिक आहे, याचा परिणाम दरावर दिसत असल्याचं अभ्यासकांनी सांगितलंय. राज्यातील बाजारात टोमॅटोचे दर दबावातच आहेत. टोमॅटोला मोठ्या बाजारांमध्ये आवक जास्त असल्याने सरासरी 800 ते 1300 रुपये दर मिळतोय. बाजारातील टोमॅटोची आवक पावसानंतर सुधारली, तर दुसरीकडे उठाव स्थिर आहे, त्यामुळे टोमॅटोच्या दरावर दबाव आहे. मुंबई आणि इतर मोठ्या बाजारांमध्ये मागणी असल्याने दर काहीसे अधिक आहेत, पण आवक जास्त आहे, तिथे दबाव दिसतोय. पुढील काही आठवड्या बाजारातील आवक चांगली राहण्याची शक्यता आहे, याचा दरावर परिणाम दिसू शकतो असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. दररोज संध्याकाळी 5 वाजता आपण 5 महत्त्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे ॲग्रोवनला सबस्क्राईब करायला विसरू नका.